आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर श्रीमती अलकाताई ठोंबरे या महिलेने अचानक किराणा स्टोअर सुरू केला. याचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात महिलांनी खचून न जाता व चूल व मूल यातच अडकून न राहता स्वतःचे उद्योग व्यवसाय उभे करावेत असं आवाहन उत्तमराव कांबळे यांनी केलं. यावेळी अलकाताई ठोंबरे, रेखा पाटील, कैलास स्वामी, प्रशांत सदामते, प्रसाद ठोंबरे, संजय लोंढे, सागर माने, निवास यमगर, अजय होनमोने आदी उपस्थित होते.
बोला.
आज अलकाताई श्रीमती अलकाताई ठोंबरे यांनी अचानक किराणा स्टोअर्सचं उद्घाटन या ठिकाणी माझ्या हस्ते झालेलं आहे. मी अलकाताईंना या निमित्तानं हे दुकान भरभराटीत जावो, चांगलं चालो आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की अलकाताई या एक विधवा महिला आहे. या तमाम या भारतातील महिलांना मी आवाहन करतो, एका विधवा महिलेने हे दुकान चालू केलेलं आहे. खचून न जाता स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे. तमाम महिलांना मी आवाहन करतो की महिलांनी खचून न जाता चूल आणि मूल न करत न बसता स्वतःचे उद्योग व्यवसाय उभा करावे. शासनाने महिलांच्या करता अनेक योजना केलेल्या आहेत. या योजनाचा महिलांनी लाभ घ्यावा आणि अलकाताईसारख्या अनेक भगिनी, अनेक महिला या स्वतःच्या पायावर उभा राहाव्या याकरता आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. आज अलकाताई विधवा असताना देखील न खचता स्वतः अगदी त्या, मला वाईट वाटते की धुणे भांडी करतात, परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे, तरीही त्यांनी स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी केलेला आहे. या निमित्तानं मी त्यांना अलकाताईंना शुभेच्छा देतो आणि तमाम महिलांना, माझ्या भगिनींना आवाहन करतो की अलकाताईसारखं आपणही स्वतःचे उद्योग व्यवसाय उभा करावे. कोणत्याही बाबतीत खचू नये. मी गरीब आहे, माझ्याजवळ पैसे नाहीत, मी विधवा आहे, मी कसं करू असं न खचता सर्व महिलांनी उद्योग व्यवसायाकडे वळावे अशा पद्धतीचं मी आवाहन करतो.